मित्राला पार्टीला बोलावले. प्रेमाच्या त्रिकोणात त्याने दारूच्या नशेत मित्राची उपवर वधू हिचा हात धरला. त्याचा मित्राने जाब विचारल्यावर त्याने मित्राच्या डोक्यात दारूची बाटली फोडली, तर तरुणीने विनयभंगाची फिर्याद दिली आहे. याबाबत रोहित पाटील यांनी भारती विद्यापीठ पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यानुसार पोलिसांनी आगम प्रसाद याच्या विरुद्ध दुखापत केल्याचा गुन्हा दाखल केलाय. तर दुसरी फिर्याद सव्वीस वर्षाच्या मैत्रिणीने दिली आहे. ही घटना आरोपीच्या दत्तनगरमधील टेल्को कॉलनीतील घरी मंगळवारी पहाटे एक वाजता घडली. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आगम प्रसाद याचा विवाह ठरला. त्याने आपला मित्र रोहित पाटील याला घरी बोलावले. दोघे दारू पीत बसले होते. काही वेळाने आरोपीने त्याच्या मैत्रिणीला फ्लॅटवर बोलावून घेतलं. फिर्यादीचा मित्र त्याच्या बेडरूममध्ये झोपी गेल्यानंतर आरोपी हा फिर्यादीकडे वाकड्या नजरेने पाहू लागला. त्याने फिर्यादीचा उजवा हात धरून तिच्या मनास लज्जा उत्पन्न होईल असे वर्तन केले. त्यावरून फिर्यादी आरोपीला खडसावून बोलली होती. त्याचा आवाज ऐकून बेडरूममध्ये झोपलेला मित्र उठून बाहेर आला. त्याने आरोपीला जाब विचारताच त्याने दोघांना हाताने मारहाण केली. फिर्यादीच्या गळ्यास ओरखडून चष्मा फोडला. त्यावेळी आरोपीने फिर्यादीच्या मित्राच्या डोक्यात दारूची बाटली फोडली. फुटलेली दारूची बाटली फिर्यादीच्या उजव्या हाताच्या पंजावर मारून जखमी केले. त्यानंतर भाजी कापण्याच्या चाकूने त्याने मित्रावर वार करून जखमी केले. तुमच्याकडे बघून घेतो अशी धमकी दिली. पोलीस हवालदार पी डी टपरे तपास करतायत.